ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोलीत अक्षता कलशाची उत्साहात मिरवणूक, जय श्रीरामाच्या जयघोषाने परिसर दणाणला. अयोध्येतील श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेसाठी अयोध्येहून आलेल्या अक्षता कलशाची मिरवणूक शिरोली पुलाची इथं मोठ्या उत्साहात काढण्यात आली.
हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथं सकल हिंदू समाजाच्या वतीनं अयोध्येतील श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेसाठी पूजन केलेल्या अक्षता कलशांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. एकतीस वर्षापूर्वी अयोध्येत कारसेवक म्हणून गेलेले विठ्ठलराव पाटील, उत्तम पाटील, निवृत्ती कुंभार, आकाराम माळी आणि नंदू जाधव यांच्या हस्ते ध्वजपूजन करून शिरोली फाटा येथून मिरवणुकीला सुरुवात झाली. हलगी वाद्यांसह वारकऱ्यांनी प्रभू रामचंद्रांच्या जीवनावर भजन गात मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवला. ठिकठिकाणी ग्रामस्थांच्या हस्ते भगव्या ध्वजाला हार अर्पण करून अभिवादन करण्यात येत होतं. मिरवणुकीमध्ये सहभागी ग्रामस्थांनी जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. मिरवणूक हनुमान मंदिरात आल्यानंतर आरती करण्यात आली. त्यानंतर ग्रामपंचायत चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून ध्येय मंत्राचे पठण करण्यात आलं. त्यानंतर ही मिरवणूक श्री महादेव मंदिरात आली. या ठिकाणी कलश विराजमान करण्यात आले. महाआरतीनंतर मिरवणुकीची सांगता करण्यात आली. एक जानेवारीपासून या मंगल अक्षता घरोघरी वाटप करण्यात येणार आहेत. या मिरवणुकीमध्ये सकल हिंदू समाजाबरोबरच शिरोली ग्रामस्थांनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.